रत्नागिरी जिल्हा भारतीय जनता पार्टीतर्फे रत्नागिरी नगर परिषद जीवन प्राधिकरण यांना नळपाणी योजने संदर्भामध्ये जे दिरंगाई होते त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिली होती परंतु त्याचा योग्य पद्धतीने त्यांनी उत्तर न दिल्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबला होता परंतु कलेक्टर साहेबांनी त्यांना स्वतः सूचना दिल्यामुळे त्यांनी अनेक कागदपत्रांची पूर्तता आम्हाला करून दिली अजूनही दहा दिवस त्यांनी आम्हाला मागितले संपूर्ण माहिती देण्याकरता त्याच्यामध्ये एक वाचन कॉलेजचं हे संपूर्ण नव्या पाठ योजनेचं ऑडिट करतं असं गोष्ट लक्षात आली त्यामुळे तोही तो रिपोर्ट भविष्यात आपल्याला मिळाल्यानंतर या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक भूमिका घेऊ शकेल रत्नागिरी नगर परिषदेमध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे या गोष्टीचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी राजकीय पक्षाची आहे आणि जनतेच्या या प्रश्नासाठी भारतीय जनता पार्टी पार्टी म्हणून कायम अनपाणी योजना व्यवस्थित व्हावी याच्याकरता पाठपुरावा करत राहील बऱ्यापैकी पन्नास टक्के आमचं समाधान झालंय परंतु ज्या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा त्या ठिकाणी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांना घेऊन येऊन त्या ज्या काय अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता आमचा प्रयत्न राहील आणि शंभर टक्के पाणी व्यवस्थित मिळावं याकरता कायमस्वरूपी पाठपुरावा करून ही पाणी योजना लवकरात लवकर पूर्ण कशी होईल त्याच्याकरता भारतीय जनता पार्टी आपले प्रयत्न करेल